पुरुषांनी पुरुषांच्या हॉलमध्ये, महिलांनी महिलांच्या
मग
रात्रपासून आलो, उद्याही तसंच होईल.
हॉलमध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे.
केव्हा आल्या तुम्ही? केव्हा आल्या?
जे लोक
केव्हा आल्या?
आम्ही रात्री टोकन देऊन द्यायचं, बाहेर जात होत्या मग.
इतर ठिकाणून बाहेरून आलेले लोक आहेत, इतर जिल्ह्यातून आलेले
बाया चक्कर येऊन पडल्या म्हणते.
पाच सहा दिवसांनी नंबर लागला तर चालत.
लोक आहेत, त्यांनी कृपया इथे थांबू नये.
काम पाडून नाही येऊ शकत ना सर, बाया येऊ शकतात का? गरीबनी बाया आहे, रोज रोज टोकन द्या, तारीख दिली, तारखेवर बाया येते.
सर्वांची आतमध्ये चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे.
उपाशी तमाशे
कार्य सम्राट आमदार सुनील भाऊ कुणावार यांच्या नेतृत्वात, त्यांच्या अथक प्रयत्नाने हा कॅम्प आपण इथे आयोजित केलेला आहे.
आज प्यायला पाणी नाही आहे. त्या तहसील मधलं त्या तहसील मध्ये द्यायला पाहिजे होतं यांनी.
सर्व कामगार बंधू भगिनींना
रात्री बारा वाजतापासून सगळ्या महिला उपाशी आहे, गर्मीत आहे.
सुरक्षा पेटी वाटप या धान्यांची किट मिळावी हाच त्यामागचा उद्देश आहे.
यांनी कॅम्प नाही ठेवले माझ्यासाठी, काही नाही ठेवलं.
सर्वांनी नोंद घ्यावी.
यांनी मग त्या सर्कलचं त्या सर्कल मध्ये करायला पाहिजे ना.
कृपया बाहेर कोणीही गर्दी करू नये.
यांनी सगळ्या सर्कलचं एकाच ठिकाणी कशाला बोलवलं?
ज्यांना कुपन मिळालेले आहे त्यांनी इथे थांबू नये. ज्यांना उद्याचे कुपन असतील त्यांनी उद्या यायचं आहे.
यांना सुधारलं नाही का एवढं? आम्ही जाणार नाही, आम्ही इथून जाणार नाही.
इतर लोकांचे कुपन वाटप उद्या सकाळी सहा वाजता सुरू होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
आमच्या कोणाचा जीव गेला तरी चालेल, नाही तर यांना सिस्टीम बनवा म्हणा, त्यांना सिस्टीम बनवा म्हणा.
त्यामुळे आपण उगाच थांबून आपला वेळ इथे वाया घालवू नये.
त्यांना म्हणा सिस्टीम बनवा, सिस्टीम नुसार करा म्हणा तुम्ही.
सर्वांना विनंती आहे की आपण कोणीही इथे थांबून आपला वेळ वाया घालवू नका.
आम्ही याच्यासाठी आमदार निवडून दिले का? आमदार याच्यासाठी निवडून दिले का आम्ही?
बाहेर ढगाळ वातावरण आहे, सुरक्षित आपापल्या घरी.
की आमच्या संरक्षणासाठी निवडून
आता दररोज गाडी करत जायचं आणि येत जायचं, हेच काम करायचं आहे. हे लहान लहान पोरं, ते गरोदर पोरगी.
ताई, डब्बे घेऊन आले का तुम्ही? कोणत्या गावच्या बाई? हा, घ्या लवकर लावा. हो हो.
मी वारंवार सांगत आहे की हा कॅम्प अठ्ठावीस तारखेपर्यंत राहील, त्याच्यामुळे कोणी काळजी करण्याची गरज नाही आहे. हा कॅम्प तुमच्यासाठीच आयोजित केलेला आहे.
आता दररोज गाडी करत जायचं आणि येत जायचं, हेच काम करायचं आहे. हे लहान लहान पोरं, हे गरोदर पोरगी.
आयोजित केलेला आहे पुनर्वास साहेबांनी.
ताई, डब्बे घेऊन आले का तुम्ही? कोणत्या गावच्या वय? हा.
माझ्या समोर ज्या महिला उभ्या आहेत गेटच्या समोर, त्यांनी बसून घ्या. बसा तुम्ही, उभ्याच्या उभ्याच आहे, बसून जशी जागा मिळेल तशी बसा.
घ्या, लवकर लावा.
मागे मागे रोडकडे जा, मागे मागे.
हो हो.
वाटल्यास जे शहरामधील लोक आहेत त्यांनी, मी वारंवार सांगत आहे की हा कॅम्प अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे, त्याच्यामुळे कोणी काळजी करण्याची गरज नाही आहे. हा कॅम्प तुमच्यासाठीच आयोजित केलेला आहे.